नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण खोपोली शहराला खोपोली हे नाव का मिळालं, सह्याद्री पर्वत रांगांच्या पायथ्याशी असलेलं हे खोपोली शहर, याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत.
मुंबई आणि पुणे या दोन प्रमुख शहरांना जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे borghat आणि याच बोरघाटाच्या पायथ्याशी खोपोली हे सुंदर शहर वसलेले आहे. पण या खोपोली शहराला खोपोली हे नाव का मिळाले तुम्हाला माहीत आहे का? ब्रिटिशांच्या काळात या शहराला कॅम्पोली असे म्हणत. मग पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या शहराला खोपोली हे नाव मिळाले. पूर्वी या परिसरात अनेक झोपड्या होत्या. कदाचित त्या बोरघाटाचे काम करणाऱ्या कामगारांच्या असाव्यात. पण त्या झोपड्यांची एक विशेष गोष्ट म्हणजे त्या अगदी एका सरळ ओळीत होत्या. पूर्वीचे लोक झोपड्यांना खोपी म्हणायचे आणि त्या झोपड्या सरळ एका ओळीत असल्याने खोप आणि ओळ या दोन शब्दांच्या मिश्रणातून खोप ओळी या शब्दाची निर्मिती झाली आणि पुढे या शब्दाचा अपभ्रंश होऊन खोपोली या शब्दाचा जन्म झाला व त्यामुळेच या शहराला आत्ताचे खोपोली नाव मिळाले. आणि त्यामुळेच इथला प्रत्येक रहिवासी मी खोपोलीकर, मी खोपोलीचा रहिवासी असे अभिमानाने सांगतो. पावसाळ्यात असंख्य पर्यटक या खोपोली शहराकडे आकर्षित होतात, कारण इथल्या दऱ्याखोऱ्यातून वाहणारे पांढरे शुभ्र धबधबे आणि हिरवागार निसर्ग अक्षरशः हिप्नोटाईज करणारा असतो. इथे येणाऱ्या पर्यटकांचा आवडता पिकनिक पॉईंट म्हणजे झेनिथ वॉटरफॉल. त्याचबरोबर इथे असलेला गगनगिरी महाराजांचा मठ आणि प्राचीन शिवमंदिरसुद्धा प्रसिद्ध आहे. खालापूर तालुक्यात असलेल्या मोठमोठ्या कंपन्यांमुळे हे शहर औद्योगिकदृष्ट्या विकसित झाले आहे. बोरघाटाच्या निर्मितीसाठी ब्रिटिशांनी खोपोली हे रेल्वे स्टेशन बांधले आणि म्हणूनच ऐतिहासिकदृष्ट्यासुद्धा या शहराला एक महत्त्वाचा दर्जा नक्कीच आहे.